230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 280 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 290 एक दोन, बरोबर आहे, 290 रुपये, 290 रुपये डबल बी, 60 70 80 90 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये गोपाल, एक 60 70 80 90 200 रुपये गणेश, 100 125 150 रुपये गोपाल, एक 60 रुपये गोपाल, एक 60 70 80 रुपये डबल एम, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 80 रुपये, 85 रुपये, 290 रुपये डबल बी, एक 60 70 80 90 200 रुपये, 210 15 रुपये गणेश, 100 125 रुपये ची मार्क, 100 रुपये ची मार्क, 200 225 रुपये गणेश, 240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 11 12 13 14 15 रुपये, 16 17 18 19 रुपये, 321 रुपये कन्हैया, 330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 365 रुपये डोंगरे, 10 11 12 13 14 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 340 रुपये, 340 रुपये कन्हैया, 240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 315 रुपये, 20 रुपये, 321 रुपये विनोद, एक 60 70 80 रुपये गणेश, 250 रुपये सचिन, 150 रुपये गोपाल, एक 60 70 80 90 रुपये गणेश, 200 225 250 रुपये सचिन, 250 रुपये सचिन, 150 रुपये सीमार्क, 70 रुपये गोपाल, 230 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 240 रुपये गणेश, 240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 93 रुपये, 94 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 315 रुपये विनोद रुपये, 92 रुपये, 96 रुपये, 98 रुपये, 300 रुपये विनोद. 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 81 रुपये, 285 रुपये प्रशांत. 310, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 325 रुपये कन्हैया. 200, 250 रुपये, 60, 70 रुपये सचिन. 310, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 325 रुपये कन्हैया. 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 308 रुपये विनोद. 240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 305 रुपये विनोद. 208 रुपये गणेश. 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 96 रुपये, 98 रुपये, 99 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 311 रुपये, 12 रुपये, 315 एक दोन, 315 रुपये विनोद. 70, 80, 90, 200 रुपये, 210, 15, 20 रुपये गणेश. 160 रुपये डबल, 150 रुपये गोपाल. 140, 50, 60 रुपये, 160 रुपये गोपाल. 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 301 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 311 रुपये विनोद रुपये, 300 रुपये, 311 रुपये तुषार. 85 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 96 रुपये, 98 रुपये, 300 रुपये विनोद. 100, 125, 150 रुपये गोपाल. 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 315 रुपये, 20 रुपये, 321 रुपये कन्हैया. 221 रुपये सचिन. 140, 50, 60 रुपये डबल, 125.